आणि चव्हाण साहेबांनी जो विचार महाराष्ट्राला दिला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या त्या विचाराची आज देखील प्रकर्षाने आपल्याला सगळ्यांना आठवण येत असते आम्ही तरी त्यांच्या विचारांनी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं दोन्ही दिवशी महाराष्ट्रातले अनेक जण चव्हाणसाहेबांच्या समाधीचं दर्शन घेता येत असतात आज देखील मी राज्य सरकारच्या वतीनं व्यक्तीच्या माझ्या वतीनं तसेच आमचे सहकारी मंत्री मकरंदाबा पाटील अतुलबाबा भोसले त्याच्यामध्ये सचिन पाटील फलटणचे आमदार आणि इकडं अमोल बिटकरी अशा आम्ही सगळेजण आज इथं दर्शन घेण्याच्या करता आलोय एकंदरीतच मी तरी काम करत असताना सतत मी माझ्या डोळ्यासमोर सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे ह्याबद्दलची शिकवण जी चव्हाण साहेबांनी दिली त्या शिकवण्याचं स्मरण सगळ्यांनी करून अलीकड बघा काही काही जण स्टेटमेंट करत असताना दोन्ही बाजूची लोक मी काही एक बाजूला बोलत नाही विरोधी पक्षाची असू द्यात किंवा सत्ताधारी पक्षाची काही जण असू द्यात कधी कधी अशा प्रकारचं वक्तव्य करतात की जे आपल्या महाराष्ट्राला सण होणार नाही आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही नेहमी महाराष्ट्रातल्या चव्हाण साहेब असतील किंवा त्याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं त्या सगळ्या मान्यवरांनी जातीय जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न केला स्वतः युगपुरु छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना कधी जाती जातीमध्ये भेद केला नाही समाजा समाजामध्ये भेद केला नाही त्यांनी सर्व मराठा महाराष्ट्रामध्ये राहणारा आहे मराठा माणूस जो आहे त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत त्या सगळ्यांना घेऊन त्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे आणि नवीन पिढीनं पण ते सतत लक्षात ठेवलं पाहिजे अलीकडच्या काळामध्ये छावा जो चित्रपट आला त्याच्यामध्ये देखील आपण आपल्या स्वराज्याचे दुसरे त्या ठिकाणी छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांच्याही बद्दलचा इतिहास नवीन पिढीच्या समोर आणण्याचं काम चाललेलं आहे दोन दिवसापूर्वीच मी अर्थसंकल्प सादर करत असताना आपण सगळ्यांनी पाहिलं की अर्थसंकल्पामध्ये देखील ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत त्या विचारात घेऊन आम्ही देवेंद्र फडणवीस एकनाथराव शिंदे मी आम्ही सगळ्यांनी मिळून हा अर्थसंकल्प मांडलेला आहे आज पण त्याच्याबद्दलची बरीचशी चर्चा दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांच्याकडनं होणार आहे त्याही करता मला अर्थमंत्री म्हणून तिथं हजर राहायचं म्हणून मी सकाळी सकाळी थोडंसं लवकर येऊन इथं चव्हाणसाहेबांच्या सा समाधीच दर्शन घेण्याचा प्रयत्न केला मला एवढंच सांगायचं आहे की जोपर्यंत मी राजकीय जीवनामध्ये तोपर्यंत चव्हाण साहेबांची विचारधारा मी कदापि सोड सोडणार नाही किंवा ढळू देणार नाही त्याच विचारधारांनी महाराष्ट्राचं भलं होणार आहे सगळ्या समाजाचं भलं होणार आहे चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्राच्या सर्व घटकाला त्याच्यातला न्याय देण्याचं काम होणार आहे एवढंच मला ह्याला मिळत महायुतीचे मंत्री नितेश राणे यांनी काल मी त्याबद्दल बोलत असताना काय सांगितलं की मी दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी कुठल्याही वक्तव्यामुळे कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही याबद्दलची काळजी घेतली पाहिजे आणि जे आपले म्हणजे ज्यांना देशाच्या बद्दल एक प्रेम आहे असा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आपल्या भारतात आहे आपल्या महाराष्ट्रात आहे आणि त्याच्यामुळं इतिहास आपण जर वाचला इतिहासात अनेक अने मोठ्या मोठ्या लोकांनी जी काही पुस्तकं लिहिली आहे इतिहासाचं संशोधन केलेलं आहे इतिहासाची माहिती मिळवलेली हो आहे खोलवर जाऊन मिळवलेली हो आहे त्या सगळ्यातही ना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याबरोबर जे काही लोक होते त्याच्यामध्ये मुस्लिम लोक देखील होते दारुगोळा कोण सांभाळत होतो त्यांचा कितीतरी उदाहरण आपल्याला देता येतील आणि त्याच्यामुळं त्यांनी काय असं वक्तव्य केलं त्यांच्या वक्तव्यामागचा वक्त काय हेतू होता ते मला माहिती नाही परंतु आपल्या देशाबद्दल अभिमान वाटणारा जो जो मुस्लिम घटक आहे तो सगळा तो देशप्रेमीच आहे ना भारतप्रेमीच आहे देशप्रेमीच आहे एवढंच मला ते हा पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये मला स्वतः मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री आमचे मकरंदाबा पाटील आहेत त्यामध्ये काही प्रश्न असतील का प्रश्न सोडवणं हे आमचं काम आहे प्रश्न सोडवले गेले नसतील तर त्याबद्दल मागणी करणं त्याबद्दल निवेदन देणं हे त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांचं काम आहे माझं एवढंच म्हणणं आहे की त्याच्या संदर्भात मी आता अधिवेशन सगळं संपल्यावर वेळ पडली तर सातारमध्ये येऊन किंवा मुंबईमध्ये या संदर्भातली बैठक किंवा पुण्यामध्ये पण विभागीय कार्यालयामध्ये त्याच्यामध्ये काहींना व्ही सीवर घेईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर त्याच्यात मंत्री महोदयांना पण हजर ठेवील ज्यांचं कोणाचं काही म्हणणं असेल कोयना धरणग्रस्तांचं म्हणणं आहे असं थोडंसं कानावर आलेलं आहे त्याही बद्दल त्यांनाही विश्वासात घेईन आणि कुठं काही राहिलेलं असेल तर त्याला न्याय देण्याचा प्रयत्न निश्चितपणे आम्ही महायुतीचं सरकार करू नंबर एक आणि दुसरं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पत्री सरकार म्हणून ज्यांची ओळख होती ते, ते, ते क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या संदर्भामध्ये दे देखील त्यांच्या त्यांचा एकोणीसशेचा जन्म आहे आणि त्यांच्या सव्वाशे वर्ष पूर्ण झालेली आहेत म्हणजे रौप्य शतक असं आपण त्याला म्हणू शकतो आणि त्या संदर्भामध्ये जे काम नाना पाटलांच्या एकंदरीत त्यांच्या स्मारकाच्या बाबतीमध्ये व्हायला पाहिजे होत ते तशा पद्धतीने झालं नाही त्यामध्ये पण मी लक्ष घातलेलं आहे निश्चितपणे ना क्रांतिसिंह नाना पाटलांच्या बद्दल एक अभिमान असणारा मोठा समाज आपल्या मध्ये आहे अरे बाबा ते आजच पेपरला येताना बातमी विमानात वाचलेली आहे त्याची माहिती घेतो कि बाबा कधी घेतल्यात काय घेतल्यात कारण मागे करोना आला होता करोनाच्या काळामध्ये नागरिकांना उत्तम प्रकारे त्यांच्या आरोग्याची सेवा देता यावी त्यांना ताबडतोब दवाखान्यात नेता यावं त्यांच्यावर ताबडतोब उपचार व्हावेत म्हणून आपण मोठ्या प्रमाणावर अँब्युलन्स खरेदी केलेल्या होत्या त्याच्यानंतरच्याही काळामध्ये आम्ही आमदार निधीतनं पण अम्ब्युलन्स दिलेल्या आहेत आम्ही जिल्हा परिषदेमधनं पण तुम्हाला आठवत असेल मोठ्या प्रमाणावर अम्ब्युलन्स त्यांच्या फंडातून पण घेण्याचं काम झालेलं आहे आणि काही एनजीओस पण मोठ्या प्रमाणावर अम्ब्युलन्स देतात हे सततची प्रक्रिया आहे पण आपण म्हणताय त्याच्यामध्ये आता गेल्यानंतर ह्या खात्याची जबाबदारी आमचे प्रकाश आंबेडकर साहेबांच्यावर कोल्हापूरचे त्यांना विचारिन संबंधित अधिकाऱ्यांना विचारून आणि ना, नाराजी व्यक्त केल्या कुणी नाराजी व्यक्त केली आपल्याला एक माहिती का पत्रकार मित्रांनो दुर्दैव आणि मी काय बोलायला गेलो की तेवढेच दाखवतात अजित पवार पत्रकारांवर घसरले आणि मग चिडले असं काही नाहीये ज्या वेळेस आपण अर्थसंकल्प सादर करतो बजेट ज्याला आपण म्हणतो त्याला कॅबिनेट मान्यता देते त्याच्यावर शेवटची सई मुख्यमंत्र्यांची असते असं हे ह्याचा विभाग तो त्याचा विभाग नाही राज्याचा सर्वांगीण विचार डोळ्यासमोर ठेवून एकंदरीत समतोल विकास कसा साधता येईल आणि गरीब घटकाला त्याच्यातनं न्याय कसा देता येईल हे बघून आपण बजेट पेश करत असतो आता <coughs> महिला बाल विकास खात्याकडं लाडक्या बहिणीची योजना आहे ती लाडक्या बहिण काही ते खातं राष्ट्रवादीकडे म्हणून राष्ट्रवादीची योजना नाही ती महायुतीची योजना आहे त्याच्यावर तिथं जास्तीचा निधी जातो पण तो सगळ्या महिलांना जातो ना तसं कृषी खात्याला जे पाचशे रुपये महिना केंद्र सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची स्कीम आहे त्याच्यातनं मिळतात आणि त्याला जोडून राज्य सरकारने पाचशे रुपये दिले ते कुठल्या हेडला दाखवायला लागतात एग्रिकल्चरला दाखवावे लागतात ह्या मोठ्या रकमा ऍग्रीकल्चर राष्ट्रवादीकडे माणिकराव कोकाटर महिला बाल विकास आदिती तटकर यांच्याकडे असं नाहीये म्हणजे हे असलं तरी शेवटी बजेट करत असताना राज्याचा विचार डोळ्यासमोर ठेवून आर्थिक घडी व्यवस्थितपणे कशी बसेल ती विस्कटणार नाही आर्थिक शिस्त लागेल ह्या सगळ्याचा विचार करून आम्ही पुढे चाललोय त्याच्याबद्दल आता जे काही प्रश्न काल आणि आज विरोधी पक्षाचे आणि सत्ताधारी पक्षाचे सन्मान्य सदस्य उपस्थित करण्याचा त्यांना अधिकार आहे आणि त्याला उत्तर देण्याचा अधिकार माझा आहे त्या उत्तरामध्ये मी ह्या बऱ्याचशा गोष्टीला स्पर्श करण्याचा प्रयत्न